तर त्यासाठी लागणार आहे आपल्याला एक कप पाणी. हवं तर तुम्ही त्यामध्ये ना अर्ध दूध अर्ध पाणी मिक्स करू शकता किंवा दूध कमी असेल तर थोडंही घातलं तरीही चालतं. दुधाने ना मस्त असे पांढरे शुभ्र मोदक तयार होतात. तरी त्यांना मी एक चमचा तूप घातलं, थोडीशी साखर घातली म्हणजे ना पारी ना छान अशी गोड लागते आणि मीठ घातलं. आता ह्या ना पाण्याला उकळी आली की यामध्ये ना एक बरोबर एक कपच आपल्याला इथं तांदळाचं पीठ घातलं. आता हे रेशनचे तांदूळ आहे त्यामुळे ना आपल्याला इथं बरोबर एक कप पाणी इथं लागणारच आहे. हे उकड चांगले शिजवून घेण्यासाठी आता ना हे चांगलं असं मिक्स करून घेऊया. तर इथं आता हे चांगलं असं मिक्स झालं ना तर याला ना एकदम कमी गॅसवरतीच ना आपल्याला हे चांगलं असं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आणि हे बघा आता आपले ना याच्यावरती ना झाकण ठेवायचे म्हणजे ना ही उकड ना चांगली शिजते. तर इथं ना चार ते पाच मिनिटं झाकण ठेवूनच आपल्याला हे ना शिजवून घ्यायचं. तर आता नाही तर हे बघा चार ते पाच मिनिट झाले, आपण झाकण काढू आणि मस्त असं चांगलं शिजलं की परत ना याच्यावर झाकण ठेवू आणि आपण आधी सारण बनवून घेऊ आणि नंतर त्याचे मोदक बनवून घेऊ. तर इथं ना एक चमचा तूप घातलं, त्यामध्ये ना खोबऱ्याचा किस घातला. इथं एक कप खोबऱ्याचा किस घातला. तर त्यासाठी आपल्याला ना अर्धा कप गूळ लागणार आहे. तर हा किस फ्रीजमध्ये ठेवला होता त्यामुळे ना थोडे थोडेसे गोळे गोळे वाटते. हळूहळू हीट लागली की तो गुळामध्ये मिक्स होईल. आता ना हे आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि हे पण आपल्याला कमी गॅसवरतीच करायचं, नाही तर ना पटकन खाली लागतं. तर यामध्ये ना वेलची पूड घालायची आणि ड्रायफ्रूट्स घालायचे जे असेल आपल्याकडे ते. तर इथं एक कप पिठासाठी एक दीड कपाचं सारण ना एकदम बरोबर होतं. सारण उरतही नाही आणि पीठही उरत नाही आणि बरोबर एकवीस मोदक तयार होतात. पण ना मी इथं फर्स्ट टाईम मोदक बनवते ना, तर माझ्याकडून ना फक्त सगळे मोदक चांगले झाले, फक्त व्यवस्थित ना कळ्याच पाडता आले नाही. तर मी काही ट्रिक वापरून ना हे मोदकाला छान असा आकार दिला, त्यासाठी ना व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तर हे बघा आता मी ना हे सगळं पीठ चांगलं असं वाफवून झालं आहे. आपण दहा मिनटं असंच झाकण ठेवून गरम ठेवलं होतं. आता ना हे आपण परातीमध्ये ना असं चांगलं मळून घेऊ, म्हणजे ना याची तर ह्या तांदळाच्या पिठाचा गोळा ना छान असा मऊसूद मळायला गेला ना तर ना मोदकही छान तयार होतात आणि मऊसूद बनतात. तर इथं हा आपण रेशनच्या तांदळाचे वापर केले ना तर थोडेसे जे करून आंबेमोहर तांदळाचे मोदक तयार होतात ना ते करून रेशनच्या तांदळाचे मोदक तयार होत नाही. तर हे पीठ ना आपण असंच चांगलं भिजून दिलं दहा मिनिट तरी. आता ना आपण छोटीशी अशी गोळी घ्यायची हातामध्ये आणि मी जसं पारंपरिक पद्धतीने मोदक बनवतात ना तसं हा मोदक बनवून बघितला. पण ना हे पीठ हे पिठामध्ये ना त्याच्या ना मला असे व्यवस्थित चांगल्या अशा कळ्याच पाडता नाही आल्या. तर मी ना मग एकदम सोप्या पद्धतीने कळीदार मोदक तयार केले. तर इथं पहिला हा मोदक मी तुम्हाला बनवून दाखवते. तर अशा पद्धतीने मी हा मोदक तयार करून बघितला होता. तर हे बघा असे मी छोटे छोटे कळ्या पाडून घेतल्या होत्या. पण ना याची ना पारी ना थोडीशी पातळ पाहिजे होती, म्हणजे ना खाताने मोदक छान लागतात. मला थोडीशी अशी जाडसरच याची पारी वाटली, हाताने ना मला एवढी व्यवस्थित करता नाही आलं. तर यामध्ये ना आता मी सारण भरून घेते. तर इथं एक चमच्याभर सारण भरलं की ना आपल्याला असं पॅक करून घ्यायचा हा मोदक. अशा पद्धतीने मी असा मोदक असा सील करून घेतला आहे आणि वरती ना थोडं छोटंसं नाक दिलं आहे, तरी बऱ्यापैकी बरा आला आहे. पण ना मला फार काही असं आवडला नाही. तर मी ना आता पोळपाटावरतीच तुम्हाला पारी बनवून दाखवते. आणि पोळपाटावर लाटली ना पारी पण छान अशी पातळ तयार होते आणि मोदकही खायला छान लागतात. तर हे बघा अशी छोटीशी आपल्याला याची पारी लाटून घ्यायची आणि पोळपाटावर लाटले की पातळ लाटल्या जाते. आता ना हे बघा मस्त अशी पारी लाटली की यामध्ये ना थोडंसं सारण भरायचं आणि जास्त ज्या कळ्या न पाडता नुसतं एकमेकाला असं दुमडत दुमडत त्याचे ना मोदक बनवून घ्यायचा. तरी पण छान असा मस्त असा आकार येतोय. अगदी आपण फुलासारखं पारिजातकाचं फूल कसं बनतं तसं थोडंसं त्याला असा आकार येतो फुलासारखाच. आणि हे ना वरती असं मिळून घ्यायचं याचं टोक आणि वरती छोटंसं नाक काढायचं आहे. बघा मस्त असं फुलासारखाच आपला हा मोदक तयार झाला आहे. आणि पारी छान पातळ लाटल्यामुळे आतपर्यंत असं सारण दिसतं. अशा प्रकारे मी ना सगळे मोदक बनवून घेतले. आता ना पहिलाच प्रयत्न होता तरी पण बऱ्यापैकी बनवण्याचा प्रयत्न केला. आता दुसऱ्या वेळेस ना मी छान अशी प्रॅक्टिस करून मोदक तयार करणार आहे. मी अजून बरंच तांदळाचं पीठ करून तयार करून ठेवलेलं आहे. तर हे बघा आता सगळे मोदक ना असे चाळणीमध्ये ठेवून द्यायचे. तर असे मी हे सगळे मोदक इथे चाळणीमध्ये एक एक करून ठेवून दिले. किंवा चाळणीला ना कोणी कोणी तूप लावून पण ठेवतात, पण मला असं वाटलं जर खालून मोदक चिकटले तर रेशनचे तांदळाचे असल्यामुळे त्यामध्ये ना मी कॉटनचा कपडा घातला आणि वरतून असे मोदक ठेवले. तर छान झाले ना आपले असे मस्त असे कळीदार म्हणता येणार नाही पण फुलासारखे मोदक. तर हे ना आपल्याला वाफवून घ्यायचे. तर इथं पातेल्यामध्ये पाणी ठेवलं मी गरम करायला, वरतून अशी चाळणी ठेवली आणि याच्यावरतून ना झाकण ठेवायचं. आपल्याला हे दहा मिनिट.
पाहिजे व्हिडिओ व्हिडिओ काढायला पाहिजे काहीतरी.
बास.